अय्यो देव बाप्पा,
बाप्पा. हा.
कुठे देव बाप्पा?
बघा असं मंदिर आहे.
आज स्वरूचा birthday म्हणून आज आम्ही आलो पाय पडायला.
नमस्कार मंडळी, तर आज काय आहे swaraj Cha birthday आणि स्वराज बघा माझ्याकडे येण्यासाठी किती त्याची लुडबुड चालू आहे की मला घ्या मला घ्या, म्हणजे आईकडे नको आहे त्याला, बाबा पाहिजे ते.
मग बाबा ड्रायव्हिंग करतात ना,
<laughs> तर आज swaraj Cha birthday आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये चाललेलो आहे आणि जमलं तर दत्त मंदिरामध्ये पण जाणार आहे. तो ब्लॉग तुम्हाला आता पुढे गेल्यावर पाहायला भेटेल, तर कंटिन्यू करा. त्याला तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपण जाऊ दर्शन घ्यायला.
त्याला दर्शनाला घेऊ आपण.
हा चला. हे बघा आम्ही आलो होतो स्वामींच्या मठामध्ये, पण स्वामींचं मठ आहे बंद. तो फक्त सकाळी आणि संध्याकाळी आरतीसाठी उघडतो, तरी पण आम्ही आता बाहेरून दर्शन घेऊन जाणार आहे. तर स्वराज बघा मठाच्या समोरच इथं उमराचं झाड आहे ठेवलं एक. हे बघा या ठिकाणी हा असा मठ आहे, इकडे शेजारीच हायवे आहे. आणि हे बघा आता सध्या बंद आहे, कुलूप आहे, तरी पण तुम्हाला मी दाखवतो झूम करून आतली मूर्ती वगैरे कसं काय आतमधून. आणि आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन जाणार आहे. आणि हा आमचं दत्तगुरूंचं मंदिर आहे ना, दत्त महाराज तिकडे जाणार आहे, तिथं नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला भेटेल. हा ते बाप्पा करा,
श्री स्वामी समर्थ.
पण आतमधून दाखवतो तुम्हाला आता, थांबा. हे बघा दिसलं का? बघा असं मंदिर आहे.
आज स्वरूचा birthday म्हणून आज आम्ही आलो पाय पडायला, पण मठ बंद आहे.
हम्म
ठीक आहे, जाऊ दे, आता आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो.
बघा असा परिसर आहे आपल्या मंदिराचा आतमधून, आणि इथे सगळी आपली स्वामींची प्रार्थना वगैरे होत असते.
उद्या म्हणजे गुरुवारची खूप गर्दी असते.
हो पाहिलं, सर्वांनी दर्शन घ्या. चला आता आम्ही दत्त मंदिरामध्ये जाणार आहे.
हे बघा शरू, देव बाप्पा, देव बाप्पा.
बघा स्वराजचं काय झालं.
आपण येऊ परत हा, ओपन असलं.
हम्म ज्यावेळेस चालू असेल त्यावेळेस येऊ आम्ही आता परत. आता आम्ही जातोय आमच्या वरच्या घरी दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी. चला चला मी चाललोय आता स्वराजला घेऊन पाया पडायला, है ना. आम्ही चाललोय स्वराजला घेऊन पाया पडायला.
हा,
स्वराज इकडे आमच्या पाठीमागे आहे.
इथं ग्रीन ग्रीन झालंय गार्डन.
गाडा
गार्डन इथं सगळंच व्हायला काय असं
आलं मंदिर आपलं या ठिकाणी बघा.
ते भारी आहे ते का नाही?
हा घसारल्या मग कळन.
शेवाळावरून शेवाळावरून
स्वराज कुठं आला तू?
देव बाप्पा कडायला.
हे बघा गुड्डू आजारी पडली होती त्या दिवशी.
विचारातच पडतोय तो,
हा
लय मोठा विचार.
आणि हे बघा
दीदी.
चला चला पाया पडायला.
देव बाप्पा
देवप्पा हसत आहे का? हसतो का?
मग हसतो.
अगं
काय वाढायचं तुला आता?
निवद घे खायला.
<laughs>
आधी इथं पण वांग्याचा निवद आहे.
हा का तुम्ही वांगत केलं का?
हा हा
देवप्पा
देव बाप्पा कर स्वराज, हे बघ देव बाप्पा.
पाया पड, पाया पड.
डोकं टेकव, डोकं असं डोकं टेकव. कसं टेकवितो तू देव बाप्पा काय वाकतच नाही लय आधी.
<laughs>
देवाकच बघतोय.
देव घे इथं ठेव, देव घेऊन देव घे आता आवळून धर त्याला. देव बाप्पा कर, देव बाप्पा.
बा, आज माझा वाढदिवस
हाय स्वराज,
ते बघ तिकडे कोण आहे रे,
आहे
अय्यो हॅपी birthday.
तिकडे कोण आहे रे?
आणि आज माझा हॅपी birthday.
<laughs>
मी एक वर्षाचा झालो.
एक वर्षाचा झाला स्वराज.
त्याला वरती चढायचंय. ते आजी आजोबा हाणतील आपल्याला आल्यावर.
त्याची मज्जा बघा.
स्वराज अय्यो अय्यो काय करतो?
बाबा का बरं हसलं लगेच शांत.
देव बाप्पा का देव बाप्पा,
देव बाप्पा, देव बाप्पा कर
देव बाप्पा,
<laughs>
घ्या घ्या.
हा देव बाप्पा,
देव बाप्पा, देव
अय्यो देव बाप्पा
देव बाप्पा, हा
कुले, देव बाप्पा, देव बाप्पा कुले
दीदी कुठे? दीदी, दीदी
कर देव बाप्पा, कर देव बाप्पा.
कुले.
हे बघ देव बाप्पा,
बघ असं करायचं. ऐ हात काढतो तोंडातला. देव बाप्पा, देव बाप्पा कर तू पण देव बाप्पा, परत परत देव बाप्पा.
देव बाप्पा.
करी ते करी.
शिकलं शिकलं शिकलं.
शिकला शिकला तो शिकला देव बाप्पा करायला. विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल गा.
हॅपी birthday कर, हॅपी birthday.
Happy birthday Swaraj.
काय चाललंय?
तो दुसराच आहे.
काय घ्यायचंय त्याला बघा, ती मूर्ती पाहिजे त्याला, है ना? ती मूर्ती पाहिजे तुला ना?
हम्म
हम्म, ही मूर्ती पाहिजे त्याला छोटीवाली. बघा तिथेच हात लावते पायापाशी बघा. <laughs> ए पडन नाही पडणार. खेळत आहे, खेळत आहे, खेळत आहे, खेळत आहे, है ना? कोण हसत आहे?
कसले हसत आहे दीदी? कुठे स्वराजची दीदी?
विठ्ठल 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 विठ्ठल. चालला परत तिथं पाया पडायला, चालला पाया पडायला. मूर्ती बघत घंटा वाजवायची खरं, जाम जाम घंटा वाजवायची.
हम्म. <laughs> त्याला घ्या.
तुला वाजवायची का तुला? चला तुला वाजवायची का? तुला वाजवायची? चला तुला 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 आता वाजव वाजव वाजव.
आता वाजव.
मच्छर किती चावले त्याला.
तसंच त्याला चावलं. सकाळी बाहेर नेलं ना शिजवायला, तेवढ्या वेळातच चावलं ते.
हा.
हाय ना असं, हाय इकडं, हाय धरून बसलाय तू.
धरूनच ठेवले.
<laughs> चला तर आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघेलच थोड्या वेळात घराकडे.
खाऊ आणू आपण. चल बिस्किट बिस्किट खायचे तुला? बिस्किट पाहिजे ना.
राजश्रीचं काय चाललंय बघा. आपण दरवाजा लावून घेऊ आता मंदिराचा. खाली आपण मठापाशी गेलो होतो पण तिथं कुलूप होतं, पण हे हे मंदिर आपलंच आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही, कधी या. आम्ही नाही कुलूप लावायचं सहसा, कारण की कोणी पण रस्त्याने जाता येता, कोणी पण दर्शन घेऊ शकतं. कुलूप लावून काय भेटतं काय माहिती. काय ग मंदिरांना कुलूप लावून काय भेटत, कशाला कुलप लावतात बरं?
ए
चांगलं छकुल्याला उडवतोय बघा पायापाशी. कसं आहे वातावरण बघा आमच्या शेतातल्या घराचं बघा, शेत हिरवीगार शेती, पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे बघा किती मस्त वातावरण आहे का नाही गावाकडे बघा.
बघ बघ पकडला बघ आपण पकडला. अय्यो पकडलो का? पकडलो पकडलो पकडलो.
तर आता आम्ही निघणार आहे जरा वेळात घराकडे. Round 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 round.
बस का चक्कर यायला लागली.
बास बास. चक्कर आली का? चक्कर आली <laughs> मॅडमला, चक्कर आली. वा वा वा.
आई सांगते बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा.
एवढे कायला जोरात फिराय कोण्या सांगितलेलं?
असं वाटते सगळं गोल फिरत.
<laughs> वा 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 वा. काळू
काय वाजते वहिनी आवाज? मोर एवढा आवाज येतो.
आता निघतोय आम्ही घराकडे. संध्याकाळी तुम्हाला कंटिन्यू करा ब्लॉग. संध्याकाळी आम्ही बघू छोटासा केक कापल स्वराजचा, थोडासा आपल्या घरातल्या घरात सेलिब्रेशन करणार आहे छोटंसंच. चला कंटिन्यू करा.
चला
ए चल, काय करती?
चला बट्टे कडे या.
खरंच गाणी.
हे असं दोन फुगे एका मेरीला बांधित ते असे असे, आणि मग त्याच्यात ते लाल फुगं घालायचे असं, मग लय लागन. बघू आपण हे सगळं बघू काय लागन ते लागन, नाही का? नस नाही पुरलं मग असंच तिरकं करू आपण.
अगं बाई अगं बाई.
बघ किती पटकन उरकते आईपेक्षा.